पंढरपूर येथे आषाढी यात्रेनिमित्त येणाऱ्या वारकरी भाविकांनी पंढरपूर नगर परिषदेच्या वतीने स्वच्छतेविषयी घ्यायची काळजी व आपले आरोग्य जपण्यासाठी वारकरी भक्तांनी स्वच्छतेला महत्त्व देऊन आपलं आरोग्य जपावं, असं आवाहन पंढरपूर नगर परिषदेचे मुख्य अधिकारी प्रशांत जाधव यांनी वारकरी भाविकांना केलंय. वारकरी भाविक भक्तांनी उघड्यावर शौच करू नये, तसेच शिळे अन्न उघड्यावर टाकू नये, धोकादायक इमारतीमध्ये राहू नये, कचरा गाडीचा कचरा टाकण्यासाठी वापर करावा व कचरा गाडीमध्ये आपला कचरा टाकावा, अन्यत्र उघड्यावर कचरा टाकू नये, शिळे अन्न खाऊ नये, नदीचे व बोरचे पाणी पिऊ नये, नगरपालिकेने दिलेल्या टँकरमधून पिण्याचे पाणी प्यावे व नळाद्वारे येणाऱ्या पाण्याचा पिण्यासाठी वापर करावा. वारकरी बांधवांनी पत्रावळी व द्रोण यांचा वापर करावा, थर्माकॉल व प्लास्टिकच्या साहित्यांचा वापर करू नये. वारकरी बांधवांनी आपले पंढरपूर शहर स्वच्छ राहण्यासाठी सहकार्य करावं व आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी, असं आवाहन पंढरपूर नगरपालिकेच्या वतीनं करण्यात आलंय. भाविकांच्यासाठी पार्किंगची सुविधा अंबाबाई पटांगण, सांगोला रोड, एम एस सी बी परिसर, कुंभारघाट, मरियाई मंदिर परिसर, गजानन महाराज मठाच्या पाठीमागील भागामध्ये पार्किंगची सुविधा केलेली आहे. रेल्वे मैदान तसेच कराड रोड वेअर हाऊसजवळ पार्किंगची सोय, इसबावी वाखरी रोड विसावाच्या समोरील भागामध्ये पार्किंगची सोय करण्यात आलेली आहे. शहरातील विविध भागांमध्ये वारकरी बांधवांनी आपले वाहन पार्किंग करावे, असे आवाहन पंढरपूर नगरपालिकेच्या वतीने करण्यात आलंय.